सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. वळती येथे बिबट्याचा मेंढपाळावर हल्ला, कुत्र्यामुळे वाचला मालकाचा जीव. बातमी येत आहे हवेली प्रतिनिधी अमोल महाडिक यांच्याकडून. वळती, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथे डोंगर परिसरामध्ये दबा धरून बसलेल्या बिबट्याने शेळ्या मेंढ्या चारण्यासाठी गेलेल्या वळती येथील मेंढपाळ बापू पांडुरंग कुंजीर, वय वर्षे 41, या मेंढपाळावरती हल्ला केला. या घटनेने परिसरामध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. माहितीनुसार नेहमीप्रमाणे बापू पांडुरंग कुंजीर आणि त्यांच्या गावातील आणखीन काही नागरिक दररोज शेजारी असलेल्या डोंगरावर जनावरे, शेळ्या, मेंढ्या चरण्यासाठी घेऊन जातात. बापू कुंजीर हे नेहमीप्रमाणे शेळ्या मेंढ्या चारून घरी जात असताना वाटेवर एका ठिकाणी बिबट्या दबा धरून बसलेला त्यांना दिसला. त्यांच्यासोबत असलेल्या तीन कुत्र्यांनी जोरदार भुंकण्यास सुरुवात केली आणि बापू कुंजीर यांनी जोरदार ओरडल्याने त्या ठिकाणावरून बिबट्याने पळ काढला. यामुळे बापू पांडुरंग कुंजीर यांचा जीव वाचला.